श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आज शुक्रवार एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी पौर्णिमा आहे. सकाळी आज सात वाजून बत्तीस मिनिटांनी पौर्णिमा चालू झाली, तर उद्या शनिवारी सहा वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होत आहे. लक्ष्मी प्राप्ती कर्ज पाजारीपानावर उपाय म्हणून पौर्णिमेचं खूप मोठं महत्त्व आहे. पौर्णिमा म्हणजे श्री लक्ष्मी नारायणाची पूजा. आज शुक्रवार व वटपौर्णिमा असा अतिशय अमृत योग तयार झाला आहे. तर आजची पौर्णिमा कशी साजरी करायची, काय सेवा करायची याबाबत केंद्रात खूप छान माहिती मिळाली, ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. घरच्या घरी आज आपण किमान सोळा वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं. बेलाच्या झाडाखाली बसून उत्तर दिशेकडे तोंड करून पठण करता आले तर अति अति पुण्यदायी. सेवा क्रमांक दोन, श्रीयंत्र पूजन व कुंकुमार्चन. श्री ललिता सहस्रनाम पठण करत किंवा श्रीसुक्त पठण करत श्रीयंत्रावर पाच बोटांनी कुंकू व्हायचं. आता हे कसं व्हायचं यासाठी मान सन्मान कुंकुमार्चन ग्रंथामध्ये सर्व प्रोसेस दिली आहे. उपाय क्रमांक तीन, श्री कुबेर गायत्री मंत्र पठण करीत श्री कुबेर यंत्राची पूजा करायची. आता आपण जे पण काही यंत्र पूजण्यासाठी घेऊ ते आपण आपल्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रातूनच घ्यायचं, कारण की ते विधिवत पूजा केलेलं असतं. श्रीयंत्र, रुद्रयंत्र व कुबेर यंत्र हे कुठल्याही दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्रातूनच घ्यावं आणि मग आपण सेवा करावी. उपाय क्रमांक चार, श्री विष्णू सहस्रनाम पाठ, गीतेचा पंधरावा अध्याय व श्री व्यंकटेश स्तोत्र यांचं वाचन करायचं आणि एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा. स्वामी भक्तांनो, ही सेवा तुम्हाला मनापासून करायची. या सेवेने लक्ष्मी प्राप्ती, आयुरारोग्य व वास्तूत शुभता निर्माण होते. शुभ स्पंदने निर्माण होऊन वास्तुदोषसुद्धा कमी होतो. स्वामी भक्तांनो, एक लक्षात घ्यायचं, अतिशय सोपा उपाय आपल्या गुरुमाऊलींनी सांगितला आहे, त्यामुळे आपण विश्वासाने हा करायचा. लक्षात घ्या, तुम्ही जितकं विश्वासाने कराल तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळणार म्हणजे मिळणार. आणि जर तुम्ही मनापासून सर्व नियम पाळून जर सेवा केली तर तुम्हाला काही दिवसातच त्याचा रिझल्ट अनुभवायला मिळेल. त्यामुळं अशा सेवेची संधी गमावू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.